तर नमस्कार, mashalnewsnetworkमध्ये मी पत्रकारसुरजपाटील हार्दिक स्वागत करत आहे. आपण आहोत वाडा तालुक्यातील खंडेश्वरी नाका या ठिकाणी. आज संपूर्ण वाडा तालुक्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये कालपासून बघितलं आपण तर मागच्या 8 दिवसामध्ये अगदी धरणे आंदोलन मनसे करते, महाराष्ट्र निर्माण सेना करत आहेत. या अगोदर सुद्धा गणपतीच्या उत्सवामध्ये सुद्धा त्यांनी गणपतीच्या अगोदर मात्र बाप्पा आले पाहिजे आणि खड्डेमय रस्त्यावर गेले पाहिजे अशी आंदोलनं केली. जाणून घेऊया आजच्या या धरणे आंदोलन वाडा खंडेश्वर नाका या ठिकाणी आमच्या समवेत जोडलेले आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाडा तालुका अध्यक्ष कांतिकुमारजी ठाकरे, त्याचबरोबर या ठिकाणी आहेत पालघर जिल्हा ग्रामीण जिल्हा अध्यक्ष डॅशिंग नेते म्हणून मनसेचे ओळखले जातात भावेश चुरी साहेब आहेत. भावेश चुरी साहेब, काय म्हणाल आजचं हे धरणे आंदोलन तुमचं महाराष्ट्र निर्माण सेनेचं आहे, विद्यार्थी सेना एकत्र येऊन सर्वजण मात्र त्या ताकदीनिशी पुढे येत आहेत आणि वाडा भिवंडी रोड जो महाराष्ट्रात नाही तर जगात फेमस आहे, तर लोक कंटाळलेली आहेत, त्रासलेली आहेत, शासन प्रशासन नेते मंडळी सगळे मात्र झोपलेले आहेत का की तुम्ही यापुढे नवनिर्माणाकडे वाटचाल करताना रस्ता व्हावा यासाठी संघर्ष कसा करतायत, काय अपेक्षा आहेत, काय मागण्या आहेत?
सर्वप्रथम महाराष्ट्र निर्माण सेनेची जी भूमिका राहिलीच आहे, एक उत्तम असा विरोधक म्हणून महाराष्ट्र निर्माण सेना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत असते. तर पालघर जिल्ह्यामधून हा जो रस्ता आहे आपला वाडा भिवंडी मनोर, हा रस्ता मागील 10 वर्षापासून तुम्ही बघत असाल तर याच्यावरती वारेमाप खर्च झालेला आहे. 400 करोड रुपये तर खर्च खड्डे भरण्यासाठी केलेले आहेत. तर 400 करोड खर्च करून सुद्धा ते खड्डे तसेच्या तसे राहिल्याने त्यांनी एक तांत्रिक परीक्षण केलं, त्याला 60 लाख रुपये खर्च केले. त्याच्यानंतर तांत्रिक परीक्षण करून त्यांना एक एस्टिमेट देण्यात आला त्या एजन्सीने आणि एस्टिमेटमध्ये तसे खड्डे भरावेत हे त्यांना सांगण्यात आलं आणि प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. तर त्याच्यानंतर 250 कोटी रुपये खर्च झाला, म्हणजे जवळपास 650-700 कोटी रुपये खड्डे भरवण्यात त्यांनी घालवले आहेत. आणि आज तुम्ही बघाल हो 100% झालेला आहे, कारण एवढा खर्च होऊन सुद्धा आज रस्ता आज वाहतुकीसाठी सुस्थितीत नाही आहे.
थोडक्यात 650 कोटीचा भ्रष्टाचार झालाय का?
इकडे प्रचंड वाहतूक कोंडी आहे, वाहनांचे अपघात होत आहेत, तर इकडे कित्येक तरुणांचे बळी गेलेले आहेत आणि ह्याला जबाबदार शासन आहे, प्रशासन आहे.
मग या धरणे आंदोलनाचा एकमेव उद्देश काय?
मुळात आमचे कांती ठाकरे वाड्याला ह्या रस्त्यासाठी वर्षानुवर्ष आंदोलन होत असतात. यावेळी आमचं आंदोलन असं आहे की धरणे आंदोलन बेमुदत धरणे आंदोलन आहे. जिथपर्यंत हा रस्ता वाहतुकीसाठी सुस्थितीत सुरळीत होत नाही आणि इकडचे जे अधिकारी आहेत ते आमच्या समोर प्रात्यक्षिक प्रत्येक खड्डा भरला जात नाही प्रात्यक्षिकता आणि ते एस्टिमेटनुसार तिथपर्यंत आम्ही हे आंदोलन असं करू.
जोपर्यंत एक्स्टिमेशननुसार जोपर्यंत ज्या पद्धतीने खड्डे भरले जात नाही तोपर्यंत धरणे आंदोलन बेमुदत राहील. या ठिकाणी जिल्हा ग्रामीण अध्यक्ष पालघरचे भावेश चुरी साहेब आमच्या समोर जोडले होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना काहीतरी नवनिर्माण करणार यात काही शंका नाही आणि आता मात्र जनसामान्यापर्यंत मनसे हा पर्याय राहील का, हे धरणे आंदोलन तेवढ्याच गतीने मात्र जाईल का, वाडा भिवंडी मनोर रस्त्याचा तिढा सुटेल का? पाहत राहा, ऐकत राहा mashalnewsnetwork. मी पत्रकारसुरजपाटील, वाडा पालघर.